काबुली चणे याची भाजी बनवणार आहेत. बघा, मी एक वाटी घेतलेली आहे. ही एक वाटी मी तुम्हाला दाखवत आहे. हे भिजवून मी 1 ते 1.5 वाटी घेतलेली आहे. तर हे बघा, छानपैकी भिजून मस्त भिजलेले आहेत. आता मी कुकरला लावणार आहे. 4 ते 5 शिट्टी घेणार आहे. हे बघा, मस्त भिजलेले आहेत, दाखवत आहे तुम्हाला मी. हे बघा, आता कुकर ठेवते वरती. छोले शिजलेले आहेत, तर त्याच्यामध्ये मी विलायची, स्टारफूल, काळी मिरी 2-4 आणि 2-3 लवंग टाकलेले. तर चला आपण आता ते काढून टाकणार आहे. मी त्याच्यातलं लवंग वगैरे मिरी सगळं काढून टाकलेलं आहे, कारण आपण मसाल्यात पण घेतलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त होणार म्हणून मी काढून टाकते. चला आता फोडणी देऊया. बघा, आपण मसाला रेडी केलेला आहे आणि हा आता गरम करून घेणार आहे, थोडासा नॉर्मली भाजून. तर हा कांदा आहे, टॅमॅटो आहे, हिरवी मिरची आहे आणि अद्रक घेतली, अख्खे धने घेतलेत, काळी मिरी, लवंग, स्टारफूल आणि मोठी विलायची, तेजपत्ता. तर आपण हे सगळं भाजून घेणार आहे आणि कोथिंबीर पण आहे, तर ती वाटणामध्ये थोडीशी टाकणार आहे. तर मी आता भाजून घेते. आता मसाला भाजून झालेला आहे, पण आता वाटून घेऊया. मसाला आपला वाटून रेडी झालेला आहे. तर आपण आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया, 3 ते 4 चम्मच. तर आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी जिरे टाकून घेऊया चिमूटभर. बघा, आता तेजपत्ता टाकते आणि थोडासा कांदा. आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकून घेऊया. मीठ टाकून घेऊया.
आणि 1 चम्मच घरी बनवलेला मसाला आहे, तोही आपण बघा टाकून घेतलेला आहे. आता आपण वाटण केलेला मसाला त्याच्यामध्ये टाकूया. तर आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला भाजलेला आहे चांगला. तर आपण त्याच्यामध्ये छोले टाकून घेऊया. आणि मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया जरासं. आपल्याला किती पातळ हवेत त्याच्यावरती. आपल्याला चपातीबरोबर पण खाता येतील, पुरीबरोबर पण खाता येतील. असं रसा ठेवायचा आहे थोडासा नॉर्मली ग्रेव्ही. मी अजून थोडंसं पाणी टाकते. तर आता 10 मिनटं याची मोठी उकळी येऊ द्यायची आहे. तर मी तुम्हाला दाखवत आहे झाल्याच्या नंतर. आपली छोलेची भाजी तयार आहे. हे बघा, आपण भाताबरोबर पण खाऊ शकतोय, चपातीबरोबर पण खाऊ शकतो. आता मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकत आहे. तर कशी वाटते नक्की सांगा छोलेची भाजी. तर मी वाटीमध्ये काढून घेत आहे आणि दाखवत आहे तुम्हाला. कशी वाटते छोलेची भाजी नक्की सांगा. बघा, एकदम आपण भाताबरोबर पण खाऊ शकतोय आणि कलरही छान आलेला आहे. नक्की आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.